अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सर्वांना आपल्या एसेब्रो स्टाईल या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करते की तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. तर आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. भक्तांनो, बघा, 15 डिसेंबर 2024 हा तो दिवस ज्या दिवसाची आपण सगळे स्वामी भक्त वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. तुम्हाला माहिती असेलच की या दिवशी आहे दत्त जयंती, मार्गशीर्ष महिन्यातील अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीच्या निमित्ताने 21, 11 किंवा 7 दिवस अगोदरपासून आपण सेवेला सुरुवात करतो. स्वामींच्या मठांमध्ये, केंद्रांमध्ये किंवा घरोघरी गुरुचरित्र पारायण, सारामृत किंवा दत्तस्तोत्र सेवा केली जाते. काही भक्त याग करतात तर काही जप तप साधना करतात. का? कारण दत्त जयंतीचा कालावधी हा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. महत्त्वाचं म्हणजे दत्त जयंतीच्या 21 दिवस आधीपासून दत्तचक्र पृथ्वीतलावर भ्रमंती करत असतं आणि जो भक्त मनोभावे सेवा करतो त्याला दत्त महाराज शीघ्र फल देतात. आता मित्रांनो, यावर्षी डिसेंबर 15 रोजी दत्त जयंती आहे. काहींनी सेवेला सुरुवात केली असेल, पण ज्यांनी अजून सुरुवात केली नाही त्यांच्यासाठी आज मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आले आहे. हा उपाय सोपा आहे आणि आजपासून दत्त जयंतीच्या एक दिवस आधीपर्यंत केला तरी चालेल. उपाय काय आहे? तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचंय, तिथे पाणी अर्पण करायचं, दिवा लावायचा, उदबत्ती लावायची आणि ओम दत्तगुरु नमः मंत्राचा जप करायचा आहे. मग त्या झाडाभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या. यानंतर झाडाची एखादी काडी किंवा मुळाचा तुकडा तोडायचा आहे, माफी मागून. हा तुकडा घरी आणून लाल किंवा पांढऱ्या कापडात बांधायचा आणि दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. पुढचं काय? दररोज त्या मुळावर किंवा काडीवर अष्टगंध अर्पण करायचं, दत्तगुरूंच्या स्मरणात मंत्र म्हणायचा आणि हा क्रम दत्त जयंतीपर्यंत सुरू ठेवायचा. दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी ती काडी पवित्र कापडात बांधून तुमच्या तिजोरीत, पर्समध्ये किंवा मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायची आहे. का करायचं? हे केल्याने तुमच्या घरात दत्तचक्र जागृत राहील. दत्त महाराजांचा आशीर्वाद सतत तुमच्या सोबत असेल. घरात सुख, समृद्धी, कर्जमुक्ती आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळेल. माझा स्वतःचा अनुभव सांगायचं झालं तर गेल्या वर्षी मी हा उपाय केला होता. आजही त्या काडीचा सुगंध आणि सकारात्मकता आमच्या घरात दरवळत आहे. तर भक्तांनो, हा साधा उपाय करा आणि अनुभव सांगा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.